देशात लोकसभेचं निवडणुकीचं बिगुल लवकरच वाजणार आहे. त्या निवडणुकीत कोणाचा विजय होणार, पुन्हा देशात मोदींची सत्ता येणार का इंडिया आघाडीला किती जागा मिळणार अशी आकडेवारी सांगणारे सर्वे यायला आता सुरुवात झाली आहे. कालच सी वोटरचा एक सर्वे आलाय. त्यामध्ये महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीला सव्वीस जागावर आघाडी अर्थात सव्वीस जागा महाविकास आघाडीला मिळत असल्याचं जाहीर करण्यात आलंय. तर या सर्वेनुसार एन डी एला भाजप प्रणित एन डी एला बावीस जागा मिळतील असं सांगण्यात येते. मग महाराष्ट्रात दोन पक्ष फुटूनही एन डी एसोबत गेले असले तरीही महाविकास आघाडीचं पारडं जड दिसत आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी लोकसभेच्या तयारीला जोरदार सुरुवात केली आहे. त्याचं एक कारण आहे त्याच्या आणि आत्ता शरद पवारांच्या बाजूनं भावुक वातावरणही तयार आहे. त्यामुळं की काय महाविकास आघाडीला जास्त कौल दिसतोय. यामध्ये ठाकरेंनी लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी अकरा उमेदवारही जाहीर केले आहेत. मग ते नेमके अकरा उमेदवार कोण आहेत, त्यांनाच नेमकं का जाहीर केले, त्यांचे मतदारसंघ कोणते असतील, सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. Shivsena Thackeray गटाने लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली. उद्धव ठाकरेंनी स्वतः कोकण दौरा केलाय, ते मराठवाड्याचाही दौरा करणार आहेत. त्या अगोदर त्यांनी अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये पहिलं नाव आहे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून सध्याचे खासदार असलेले अरविंद सावंत यांचं. या अगोदर या मतदारसंघात तेच खासदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणवीसमध्ये काँग्रेसचे मिलिंद देवरा जे अलीकडे शिंदे गटात गेले त्यांचा पराभव करत दक्षिण मुंबईची जागा जिंकली होती. ते ठाकरेंचे विश्वासूही मानले जातात, त्यामुळे लोकसभेची ही जागा त्यांना जाणं साहजिकच होतं. यानंतरची दुसरी जागा आहे ती म्हणजे वायव्य मुंबईची. या मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांचं नाव जाहीर झालंय. अमोल कीर्तीकर हे खासदार गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र आहेत. खासदार गजानन कीर्तीकर सध्या शिंदे गटात सामील झाले, तरीही त्यांचे सुपुत्र अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटातच आहेत, ठाकरेंच्या सेनेसोबतच आहेत. त्यामुळे वडील विरुद्ध मुलगा अशी लढाई या मतदारसंघातून होणार आहे. यानंतरचा ठाकरेंचा तिसरा उमेदवार आहे तो म्हणजे संजय दीना पाटील यांचं नाव ईशान्य मुंबईतून जाहीर करण्यात आले. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटातर्फे याआधी राज्यसभेवर खासदार असलेले संजय राऊत यांचं नाव चर्चेत होतं, परंतु आता संजय दीना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. यानंतरचा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या मतदारसंघातील खासदार सदाशिव लोखंडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव ठाकरे गटाकडून पुढे आलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव हे शिंदे गटात आहेत, त्यामुळे या मतदारसंघातून ठाकरेंकडून नवीन नाव येणार हे निश्चित होतं. नरेंद्र खेडेकर हे ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सध्याचे तिथले आहेत, ते लोकसभा निवडणूक शिवसेना ठाकरे गटाकडून लढवतील असं जाहीर करण्यात आले. त्यामुळे या मतदारसंघात प्रतापराव जाधव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर असा सामना पाहायला मिळणार आहे.
यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणवीसमध्ये या रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते यांचा शिवसेनेकडून परा म्हणजे शिवसेनाचे उमेदवार होते त्यांचा पराभव झाला. यावेळीही या मतदारसंघातून त्यांनाच ठाकरे उमेदवारी देणार आहेत. त्याचं कारण म्हणजे अनंत गीते हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते विश्वासूही मानले जातात. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे कारण नारायण राणे आणि त्यांचे पुत्र निलेश राणे, नितेश राणे यांच्यासोबतच उदय सामंतांचे बंधू यांच्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे. नेमकं महायुतीकडून उदय सामंतांचे बंधू देखील तयारी करताना पाहायला मिळतात. मग महायुतीचा कोण उमेदवार असेल हे जाहीर झालेलं नसतानाच या मतदारसंघातून ठाकरेंनी विनायक राऊत हे आपले उमेदवार असतील असं जाहीर करून टाकले. ते सध्या खासदारही आहेत. दोन हजार एकोणवीसमध्ये छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा इम्तियाज जलील यांनी पराभव केला होता. आता पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे हेच शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत. पुढील मतदारसंघ परभणी लोकसभा. परभणीला शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. मागच्या अनेक वेळापासून अनेक टर्ममध्ये परभणी लोकसभेचा खासदार हा शिवसेनेचाच असतो. त्याशिवाय पहिले उमेदवारही याच मतदारसंघातून शिवसेनेचा निवडून आला होता. सध्या या लोकसभा मतदारसंघात संजय उर्फ बंडू जाधव हे खासदार आहेत आणि ते ठाकरेंसोबतच असल्यामुळे यावेळेसही त्यांना उमेदवारी देण्यात येईल. यानंतरचा मतदारसंघ मराठवाड्यातील धाराशिव. इथून खासदार ओमराजे निंबाळकर आहेत. यावर्षीच्या निवडणुकीतही ठाकरे गटाकडून त्यांनीच उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. शेवटचा अर्थात अकरावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाणे. ठाण्यातून राजन विचारे यांचं नाव जाहीर करण्यात आले. अशा प्रकारे ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकले, अकरा उमेदवार जाहीर केले. तुम्हाला नेमकं काय वाटतं, ठाकरेंच्या अकरा उमेदवारांपैकी किती उमेदवार निवडून येतील आणि लोकसभेवर खासदार म्हणून जातील, नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.